संदर्भातलं उत्तर देऊ दे.
महोदय उत्तर देतात ना.
उत्तरच ऐकून घ्यायचं नसेल तर लक्षवेधी मांडण्यात काय अर्थ आहे?
अरे मन मंत्री मंत्री महोदय उत्तर देतात. मंत्री मन
अध्यक्ष महोदय, संबंधित प्रकरण हे एकाच कुटुंबातलं आहे. शांती तडवी ज्या आहेत, एकाच घरामध्ये ती अंगणवाडी सुरू होती. आम्ही त्या संदर्भातली त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे, एफ आय आर दाखल केलेला आहे. संबंधित सी डी पी ओ आणि सुपरवायझर यांच्यामध्ये जर चौकशीच्या अहवालामध्ये ते दोषी आढळले तर त्यांचं सस्पेन्शन सुद्धा केलं जाईल.
सन्मान्य सदस्याला म्हणणं आहे, सन्मान्य सदस्याचं म्हणणं आहे मंत्री महोदय उत्तर देतात. एकानी एकानी कुणीतरी विचारा. एका
अध्यक्ष महाराज, ओ अध्यक्ष महाराज, ओ अध्यक्ष महाराज,
सन्मान्य सदस्याला विनंती आहे, एकानी प्रश्न विचारा, एकानी मंत्री महोदय उत्तर देतात. एकानी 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 प्रश्न विचारा.
ओ अध्यक्ष महाराज, आप
अहो
आमदार तक्रार केला, पगार निघाला मेलेल्या माणसाचा.
मंत्री महोदय,
अरे काय चल, अरे चौकशी होई, सस्पेंड करा चौकशी होईपर्यंत, चौकशी होय.
अध्यक्ष महोदय,
मंत्री मंत्री ऐका, मंत्री महोदय सन्मान्य सदस्याला सन्मान्य
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्याकडे आमदार महोदयांनी दिलेल्या दिलेलं पत्र सुद्धा आहे. हे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं आहे.
तुम्ही बसा एक मिनिट, मंत्री महोदय देतात ना उत्तर, तुम्ही बसा.
संबंधित प्रकरण शहाण्णवचं आणि दोन हजार सहाचं आहे.
सुरेशराव बसा बसा. अरे म-, अरे
आणि या संदर्भातली या संदर्भातली सविस्तर चौकशी स्थानिक लोकप्रतिनिधी महोदयांनी मांडलेल्यानुसार तिथपर्यंत ते संबंधित सी डी पी ओ आणि सुपरवायझर यांना आम्ही सस्पेंड करण्याची कारवाई करत आहोत.
मंत्री म-, मंत्री महोदय उत्तर देतात. ठीक, ओके.